धारूर तालुक्यातील बोडखा येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी
हभप चौरे महाराज
यांचे कीर्तन संपन्न झाले. सदर मूर्ती प्राण प्रतिष्ठापना कार्यक्रम आज मंगळवार दिनांक 30 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता संपन्न झाला. यावेळी परिसरातील मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती. धारूर तालुक्यातील बोडखा या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राण प्रतिष्ठापना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी विविध भक्तमंडळी उपस्थित होते.
यावेळी हभप चौरे महाराज
यांचे काल्याचे कीर्तन या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. अशा प्रकारे मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती.